नमस्कार, आज आपण हा अशा डिझाईनचा ब्लाऊज आहे तर त्याला एक नवीन लुक देता येते काय ते बघू. तर हे फॅब्रिक आहे आणि त्याच्यावर प्रिंटेडच गळा तयार आहे. ही मागील बाजू आहे. तर त्याच्यासाठी मी हे अस्तर घेतलेलं आहे आणि गळा आपल्याला मोठा करून शिवायचा आहे. तर त्यासाठी हे अस हे फॅब्रिक आहे आणि हे अस्तर त्याच्यावर मी ठेवलेलं आहे. तर अस्तर मी मापानुसार कट करून घेतलेलं आहे. अस्तरची उंची मी चौदा इंच ठेवलेली आहे, तयार तेरा इंच इतकी करायची आहे. आणि अस्त शोल्डर सव्वा पाच नॉर्मल ठेवलेला आहे आणि गळा रुंदी दोन इंच इतकी ठेवलेली आहे. तर गोल गळा आणि त्याला काहीतरी लुक देता येते का बघता येईल. तर आता हा गोल गळा कापून तीन इंच खाली रुंदी ठेवलेली आहे गळ्याची आणि असं आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर आता कशा पद्धतीनं आपल्या गळ्याचं लुक तयार होतं ते व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला समजेल. तर हा मी गोल गळा पहिल्यांदा कट करून घेत आहे अस्तरचा. व्हिडिओ कम कुठेही स्किप न करता पूर्ण बघा म्हणजे लक्षात येईल. आणि त्याला आता अस्तरला अस्तर आणि फॅब्रिक हे मी जोडून घेत आहे. आता पूर्णपणे जोडून घेणार आहे मी चारही बाजूने. आता ट्रेंडिंगमध्ये असा गळा खूपच वेगवेगळ्या पद्धतीने शिवला जातो. त्याचा मोठा करून त्याला डिझाईनचं नवीन लुक देऊन. आता मी हे हालू नये, कापड सरकू नये यासाठी पिना लावून घेतलेले आहेत. पिना लावून व्यवस्थित चारही बाजूने आपल्याला शिलाई कंप्लीट करून घ्यायची आहे आणि गळ्याला देखील व्यवस्थित गोल राऊंड शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी सर्व बाजूने शिलाई मारून घेतलेले आहे आणि जे वरती पिना काढून घ्यायच्या आणि जे शिलाई मारत असताना या स्टोनमुळे सुईला खूपच प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे खूप सावकाश पद्धतीने शिलाई मारावी लागत होती. स्टोन कापडामध्ये अडकत होते, तरी मी शि शिलाई ज्या ठिकाणी येईल तेथील स्टोन काढले होते. अशा प्रकारे शिलाई मारून तयार झालेले आहे. तर आता आपल्याला पहिल्यांदा हा गळाचं जे वरचं डिझाईन आहे फॅब्रिक, फक्त फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे, अस्तर अजिबात कट करायचं नाही. मी गोल फॅब्रिक कट करून घेतलेला आहे.
आणि आता हे एक असं लुक तयार झालेलं आहे. तर त्याला डिझायनर लुक देण्यासाठी पहिल्यांदा आता आपल्याला अस्तरवरती शिलाई मारून घ्यायची आहे. जे गळ्याच्या आकाराचं कापड आहे ते कापून घ्यायचं आहे. अस्तरचं हे फायनल लुक असतं कटिंग झालेलं, त्याच आकाराचा आपल्याला गळा बनवायचा आहे. आणि हे वरील जे फॅब्रिक कापलं ते कापून आपल्याला अशी डिझाईन बसवायची आहे विदाऊट लेस, अशा प्रकारे, किंवा असं जसं तुमचं तुम्हाला वाटेल तसं. पण गळा जास्त डीप नको तर मी उभा ठेवलं होतं तसं बसवायचं, आपल्याला जसं हवं तसं, म्हणजे गळ्याच्या आकारावर अवलंबून आहे. तर आता मी काय केलं आहे, याला पहिल्यांदा पूर्ण गळ्याला फिनिशिंग पायपिंग लावून घेतली. हे कापड आहे ते व्यवस्थित, म्हणजे पायपिंग नाही म्हणता येईल ह्याला, हे पायपिंगच कापड जे कट करून घेतलं अस्तरचं ते मी उलटवून शिलाई मारून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पेपर कॅनव्हास देखील लावू शकता. आता हा असा गळा पूर्ण तयार करून घेतला फिनिशिंगमध्ये, म्हणजे त्याच्यावरती पॅच बनवून आपल्याला लावता येतील. एक्स्ट्रा असलेलं कापड कट करून घेतलं आणि आता आपल्याला पहिल्यांदा टक्स मारून घ्यायचे आहेत आणि टक्स मारून पाठीत पट्टी लावून घ्यायची आहे. हे असे चार इंचावर चार चार इंचाचे टक्स मारून घ्यायचे आहेत. मी नेहमीच प्रत्येक व्हिडिओत दाखवत असते, मी चार इंचावरतीच टक्स घेते. तुम्ही कसे घेता असता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पाठीतील कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. ही कमरपट्टी मी तयार करून घेतलेली आहे, ती पूर्णपणे जोडून घेतली. आणि आता हा असा लुक तयार झालेला आहे. त्याला आता डिझाईनचं पॅच कसं लावायचं ते बघा. हे मी पॅचपासून अस्तर जोडून एक त्याला फिनिशिंगमध्ये शिलाई मारून घेतलेली आहे पूर्णपणे. आणि आपल्याला बरोबर माप ठेवून ते आता जोडून घ्यायचं आहे. जे डिझाईन कापलं होतं ते मधून कट केलेलं आहे आणि फिनिशिंगमध्ये त्याला अस्तर जोडून घेतलेलं आहे आतल्या साईडने. आणि आता मी हे वरून इथून जोडत आहे, म्हणजे ते अस्तर देखील दिसत होतं ते झाकलं जाईल आणि ब्लाऊजला एक डिझायनर लुक देखील येईल.
हे अशा प्रकारे मी आता वरून पॅच जोडून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही क्रॉसमध्ये देखील जोडून घेऊ शकता. तर एक वेगळ्या पद्धतीचा गळा दाखवण्याचे मी प्रयत्न केलेला आहे. आता ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.